भरपूर लोकांना असं वाटतं की आपल्यावर कोणीतरी करणी केली, आपल्या घरामध्ये अतृप्त आत्मा आहे, कोणीतरी आपल्यावरती लिंबू टाकले, कोणीतरी भंडारा फोकलाय. करणाऱ्याला काय पण करू द्या, तुम्ही घाबरू नका. जर पाऊस किती मोठ्यानं पडत असला तर आपण त्या पावसाला थांब थांब म्हणून तो थांबणार आहे का? तर आपण काय केलं पाहिजे? आपण आपली छत्री आपल्या डोक्यावर धरा. यानंतर पाऊस कितीही जोरात आला तर आपण भिजणार नाही. अशाच प्रकारे करणी करणाऱ्यांनी कितीही जोराची करणी करू द्या, तुम्ही Dattaguruna शरण जा. आपल्या कुटुंबामध्ये अंडी मटण खाणं बंद करा, दारू बंद करा. कुटुंबामध्ये सकाळ संध्याकाळी एकत्र बसून नामस्मरण करा. दत्तप्रभूंच्या वरती अनन्य निष्ठा ठेवा. आमचे Dattaguru आम्हाला या त्रासामधून बाहेर काढणार हा ठाम विश्वास ठेवा. स्वामी भक्त असाल तर स्वामींच्या वरती संपूर्ण विश्वास ठेवा. मग बघा कसा चमत्कार होतो ते. मग हा करणी नावाचा धूर तुमच्याकरता स्वामी सुगंध करतील. चला तर मग Shri Gurudev Datta. अधिक माहितीसाठी तुम्हाला जर ह्यातून अधिक माहिती हवी असेल तर Shri Gurudev Datta Morale ह्या यूट्यूब चॅनल तुम्ही भेट देऊ शकता.